आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Udgir तालुक्यातील पावसाचा भयानक रूप पाहायला मिळाला. मागच्या दोन दिवसामध्ये जे भारी नुकसान झाले आहे, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की कशी भयानक या गावची, बोरगाव गावची अवस्था झाली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या गावचा संपूर्ण दौरा केला आहे, पाहणी केली आहे. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते मिळून पूर्ण गावकऱ्याला भेट दिली. त्यांची परिस्थिती व झालेले नुकसान त्यांनी त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी नागरिकांशी संवाद साधला व गावातील भयानक अवस्था आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की कशी भयानक अवस्था या पुरामुळे या गावची झाली आहे.
भांडण करून पुन्हा चालू झाले का बघायला.
नाही नाही, थांबा.
ते पडले ते आता.
बर बर आम्ही तिथे येतो, थांबा. काळजी करू नका, घाबरायचं नाही, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. हा? सरकारला भाग पाडू इथं मदत करायला आणि पुनर्वसन करायला.
बस बस, पुनर्वसनाचं बोला सर.
हा हा, पुनर्वसनच आपलं टार्गेट राहील. बाय, तुमचं नाव काय?
माझं नाव अंकुश ज्ञानोबा बिरादर, माझे वडील ज्ञानोबा बिरादर.
बर. नाही, आपण
तर गेल्या तीस वर्षामध्ये तिसरी वेळेस आहे. ओके, माझं बत्तीस वर्ष आहे.
जीवन धोक्यात आहे. नाही, प्रलय आल्यासारखं नाही सगळं.
आमच्या वेळेस आहे. आमच्या गल्लीतले लोक सगळेच लोक म्हणजे पुनर्वसन करा, नाहीतर तातडीनं जेवढ्यांचं घर प्रभावित क्षेत्र आहे ना, तातडीनं जे काही घरकुल आहे, तुम्ही आता एवढे मोठं नाव यादी न करता हे वीस पंचवीस घरासाठी घरकुल तर मंजूर करा. सर्वात उत्तम आहे की इथून स्थलांतर करून द्या आम्हाला, पुनर्वसन करून द्या.
पुनर्वसन करणं.
हे बघा सगळे एक गोधड्या बिदड्या पूर्ण एकदम अस्ताव्यस्त होऊन गेलं. आणि माझ्या पचत दोन वेळेस बघितलं आणि माझ्या वडिलांनी तीन वेळेस बघितलं. ओके, घरात छोटे छोटे घर वाटण्या झाल्या, विवेक झाले.
नाही, नाही, पुनर्वसन आपलं ध्येय राहील, काळजी करू.
बिलकुल बिलकुल सर.
तुम्ही काय करा, ही जी येणारी मासिक बैठक आहे ग्रामपंचायतीची, ते ठराव घ्या तुम्ही पूर्ण गावाले, हा?
हा. ग्रामसभेचा ठराव.
त्याच्यानंतर मग हा विषय आम्हाला, हा?
हा, हा.
तुम्ही फक्त ग्रामसभेचा ठराव पाहिजे आम्हाला किंवा मासिक बैठक ती पूर्ण गाव.
नाही, आता आता त्यांना ग्रामसभाच घ्यायला लावू,
हा.
घ्या घ्यायला
चार दिवसात घ्या.
हा?
सर, घ्यायला.
पूर्ण.
दोन मच्छी होऊन गेले, माल होऊन गेला, सगळं सगळं नाश होऊन गेला. तेवढं मीच मायबापाला तेवढं वाचलं, मायबाप दोन बैल वाचलं.
तुमचं नाव काय बंधू?
संजीव जानवर.
हा, हा. आमचे मग हे नव्हते, पुण्याला होते.
बर.
पुण्याला असल्यानं
म्हणजे काय माहितीये का, त्यांनी त्या लेकीचं इथं घरात आणून
हम्म.
हा
सोनं ठेवलं,
हम्म.
ते सोनं गेलं त्यांनी पुण्यावर नेण्याच्या आधी
हम्म.
साहेब सांगू का,
बरोबर.
पूर्ण.
हो का, आम्हाला घरकुल नाही, दोन वर्ष झाले एक झाल्या दोन वर्ष.
हम्म.
आता एक भाऊ मध्ये राहते, दोघ जण. हे वडील भावाचा आहे, हे म धाकल्या हे मज होईल.
हम्म.
मग काय केलं मी, मग पुण्याला गेलतो.
हम्म.
पुण्याला गेले की हे नाही पुण्यात जाऊ द्या ते तर सांगू आधी. मग माझ्या बापाला पाऊस आला, पाऊस आला की नेऊन सोडलो, अं, बापाला नेऊन सोडलं गाडीवर, ह्याच्या म्हशीला नेऊन सोडलो, घेऊन गेले सोबत.
हम्म.
आणि नंतर राहिले दोन बैल, दोन बैलाला सोडून या जोखाना दोस्कीला पाणी आला इथं.
हम्म. हम्म.
आता कस नाही नाही इथं घर गावात नेऊन मध्ये माझ्या भावाच्या घरी म्हणा की.
कुठं सोडलं शेतात? हम्म. हम्म.
मग नंतर आलो इकडं.
हम्म.
इकडं आल्यावर अं, आता ब गाड्या होत्या दोन, म्हणजे एका गाडीला काय केलं, येऊन एक गाडी नेलो तसंच पाण्यात, दुसरी गाडी सोडाव तर दुसऱ्या गाडीला आता दोस्कीला पाणी आलं, कोण नाही, सगळे गेले बाहेर गेले निघून.
हम्म.
मग नंतर आलो की त्या गाडीला सोडलो, ते वाचलो जाऊन. मग नंतर काय केलं, आता आमचा भाऊ एक अं, भावाची बायको बेमार आहे, मग ते उदगीरला होता. मग ते पोरी घरी होती, तीन पोरीच होती. मग आमचे दोन चुलते आहेत दुसरी. मग तिला काय केलं, हे माझं जाऊ दे म्हणलो, गाडी जाऊ दे सगळं, हे पसारा गेला. मग ते काय केलं, हे आहे ते म्हणजे बाया आणून सोडल ते, हे सोनं बोनं ठेवल, ते झुमके नकलेस होतं. आता तर त्या धानीमध्ये कुठं अगं ते सोनं गेलं निघून, आम्हाला घरकुल नाही, काहीच नाही. आतापर्यंत शासनाचं मदत नाही, दोन वर्ष झालं तेव्हा घरकुल नाही काही नाही. तसं तुम्ही ओळखून काय काय हे करायचं हे करा.
नाव काय म्हणलो?
संजीव ज्ञानोबा सुभाने.
हम्म.
पुण्याला गेलते.
पुण्याला गेलते आम्ही.
आता अण्णा, आता सरपंच साहेबाची गावकऱ्याची गावोगावची जी भूमिका आहे त्याच्यामध्ये एक नोंद सगळ्यांना घेण्यासारखी गोष्ट आहे.
होय.
अशा परिस्थितीत हे संकट मांडणं आवश्यक आहे म्हणून सांगतो.
नाही तुम्ही बघा की सर, ते
ऐका ऐका,
दोन मिनिट ऐका त्यांनी का
वडील बा हा
आज सरपंचाला वाटलं तुम्हाला घरकुल द्यायचं, बारा ही जर घरकुल असतं तर अजून काही ना काही ह्यांचं वाचलं असतं. पण ती सगळं ऑनलाईन करून टाकलंय ना, तहसीलदार ना सरपंच ना आमदार ना खासदार ना कलेक्टर, डायरेक्ट दिल्ली.
हो की होय की
आणि दोन हजार बावीस ला सगळ्याला घर मिळणार होते पक्के देशात.
हम्म.
आता पंचवीस आले, मग ही पक्क घर असतं तर यांची बरबादी झाली नसती.
जाऊ शकत नव्हते.
ह्याला ज ह्याला जबाबदार ऐका, यादीत नाव तर लई वर्षापासून आहे हो,
नाही, यादीमध्ये नाव आहे.
दहा वर्षापासून
पण ते यादीतलं नाव गेले दिल्लीत. आणि ज्यांनी बावीस पर्यंत घर देणार होते दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला हर एक को मकान मिलेगा टीव्हीवर, ही जर मिळालेलं असतं तर ह्यांची आज ही वेळ आली नसती.
पुन्हा त्यांना
दारिद्र्य रेषाखाली माझं नाव होतं, नाव सुद्धा उडून टाकून दिलं.
हा हा तर आता असो, ऐका, तुमच्यासाठी आपण सगळी ताकद लावू.
हो.
आता सरपंच साहेब आपल्याला विनंती, सगळ्या तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढे अर्जंटमध्ये ग्रामसभा लावा आणि ह्या दोन्ही गावच्या ग्रामसभा लावून काय पुनर्वसनाचा विषय, खास करून तो तुमचा खूप आयरनीवरचा विषय आहे, पुनर्वसनाचा विषय करा.
सगळं काहीच नाही बघा.
आपण ती विषय घेऊन म्हणजे सरकार डोक्यावर घेऊ, धुमाकूळ घालू त्याच्यात. काय तुमच्या जीवापेक्षा, ही गोरगरिबाच्या जीवापेक्षा इतर काहीच महत्वाचं नाही. त्यासाठी काँग्रेस पक्ष ताकदीनं तुमच्या पाठीशी. आम्ही तुम्हाला राजकीय कोणती गोष्ट बोलणार नाही, लक्षात घ्या. परंतु ह्या गोरगरिबासाठी ह्या गावचं रक्षण हो, पुढल्या पिढीला अशा संकटाला सामोरं जायची वेळ येऊ नये म्हणून पूर्ण पर्यायच नाही.
नाही, आता ह्याला पुनर्वसनाशिवाय पर्यायच नाही दादा.
तुम्ही ठराव घ्या.
इथंच घरकुल झालं, परत हेच झालं तर आणि
हम्म
आज तुम्हाला मी एक निर्णय सांगतो साहेब,
नाही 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 दोन हजार तीन ला
हम्म बोला की, थांबा.
ऐकून घ्या.
हा,
आता आम्हाला परत परत तुम्ही इथं आम्हाला बसवायचं करणार का? आम्हाला कुठं का आमची योजना, आम्हाला काहीतरी चांगलं द्या, आम्हाला सावली करा तर आम्ही राहता.
ते सर्वात
आमचं कधी बी उद्ध्वस्त हेत आहे, दुसरी वेळेस आहे. आता आमच्यात काही ताकद राहिली नाही बघा. आ- आता आमचं ताकद होऊन गेली.
दोन हजार तीनची घटना जेव्हा झाली एवढं भयानक नव्हतं.
आणि आणि आम्हाला की नाही आता सध्या आम्हाला खाय याची थाव, सिलेंडर गेले, गॅस नाही, आमचं काहीच नाही, समजा उद्ध्वस्त झाले.
सगळं सगळंच गेले सर, काहीच नाही घरामध्ये, काहीच राहिलं नाही. आता भावाची तर जाऊन राहिला तात्पुरता आता.
अकर आमच्या गल्लीला कुणाला विचारा आमची परिस्थिती काय आहे ऐकायला.
ह्यांचं सगळ्यात महत्वाचं आहे.
हा, आणि आणि तुम्ही हे नेऊन असं ठेवू नका.
हा, तुम्ही आमचा विचार करा पहिल्या सुरू, बाकीचं तर तुम्ही गावचं करावं ते म्हणा नाही, ज्याचं ज्याचं हकीकत बघा.
आमची निर्णय आम्हाला लवकर तुम्ही आम्हाला सावली कुठं का आमचा ठिकाणा लावल्या तर आमची विनंती एवढीच आहे तुम्हाला, बाकी विनंती काहीच नाही.
आता हे धाकलं भाऊ आहे संगम सुबाने, मी संजय सुबाने.
माय
आमचं लई आहे बघा, आमचं लई आता वनवास नाही, आम्हाला आता झोपाय जागा नाही आम्हाला. तुम्ही बघा आमची कले हा सरपंचाला विचारा, खोटं बोलणार आम्ही, सरपंच थांबून आहे.
नाही, आमच्या डोळ्याला दिसलेलं आहे की माय.
हा,
बात तुम्हाला सांगतो, ही सध्या राखी पौर्णिमेचा पंधरवाडा आहे. निवडणुकीतले भाऊ नाही आम्ही, आम्हाला राजकारणाचा विषय नाही. तुमच्या तोंडातून जे शब्द मी निघालाय ती सरकारकडून घडवायसाठी आम्ही कुणाच्या नरड्यावर पाय द्यायची वेळ आली, कुण्यावी टोकाला जाऊन लढायची वेळ आली तर लढू. तुम्ही काळजी करू नका, एवढं भावावर विश्वास ठेवा. हम्म ओके, चला
भाव तुम्ही बहिणीवर ठेवा, आजवर भावाला बहिणीला आम्ही ठेवत आल्या, आम्ही एवढी की
चला. हे आपले मनसेपासूनचे साथीदार आहे ते पाटील साहेब यांनी दोघ जण. काय
अरे पुरा पाणी होतं, ते पुरा पाणी येतं.
हा हा नाही काय
चला म्हणजे दरवाजा काय नाही कुठे होतं?
बोट राहू द्या.
दरवाजा दरवाजाचं काही नाही, धुवायचं नाही घर पुरा.
हा हा
पाणी हो का पूर्ण हो का का हो का इथून आले पाणी.
हा हा
हे बघा, हे बघा सगळंच गेले हो बघा हो का असं का कपडे हो का खाली हो का एवढा खोपा भिजला नाही, एवढा हे सगळं खालचं भिजलंय आता पूर्ण एवढं राहिले हो का हे सगळं हे खाली होते
पुरा मजुरी करून खाणार आहे मग. हा ना, आता हे भावाचा आहे.
तुमच्या बरं.
हो.
हे एवढं खाली वरचं
काहीच नाही आता, खायलाच काही नाही.
काहीच नाही हो का सगळं टाकून दिलं
काही नाही, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी, तुम्ही चिंता करू नका. जेवढा संकटाला संकटाला आपण
आपण सरकार सोबत लढू जाईल तुमच्यासाठी, अण्णांचा शब्द आहे.
काय करा हो
साथ देणारी माणसं.
हम्म हा, गायरानात तुम्हाला बांधून द्यायचं नियोजन करू.
गायरान बक्कळ आहे दादा, कमीत कमी शंभर एकर रान पूर्ण आहे.
हो हो. हम्म. चला चला.
पहिल्या वेळेस त्यांना काय झालं, तळ फुटलं होतं.
बघितलं आम्ही. ऐका, तुमचं एक दोघाचं नाही, सगळ्या ग- गावचंच ह्या परिसराचंच आपल्याला पुनर्वसन गायरानात करायच्यासाठी आपल्याला आवाज उठवायचे. आम्ही काँग्रेसकडून आवाज उठवू. हा,
नगदी स्वरूपात करू.
हो, चालतंय चालतंय.
दादाची इथून एक म्हैस गेली पूर्ण.
हम्म. इथून कुठं बांधलेली होती ताई? ह्या कोट्यातूनच अशी सापडली नाही, साप गेलीच.
पूर्ण जवळपास मेजॉरिटी पाण्याच्या लेवल मध्ये होती.
हम्म. तुम्ही कुठे गेलो पाणी आल्यावर? तुम्ही कुठे गेलो पा- नाही नाही, पाणी आल्यावर तुम्ही कुठे गेलो जीव वाचवत?
जागा आहे.
हा.
घर नाही, तुम्ही राहायला वर जनावर इथं.
हा, ढोर इथं आहे त्यांचं घर.
वर गाव आहे अजून.
बर.
आहे अलीकडेच मला.
बर बर बर. काळजी करू नका ताई, आपण का काँग्रेसकडून हम्म पुनर्वसनासाठी लढाई लढू आपण. हे तुम्ही गाव ही सगळे धोक्याच्या ह्याच्यातून तुम्हाला वर घर देव, हा, शासनानं बांधून देवासाठी लढाऊ, बरोबर आहे? घाबरू नका, देव शेवटी रक्षण करायला आहे. हम्म संकट तर प्रारब्ध आहे समजा, आणि न घाबरता लढू आपण सगळेजण. हा, दामोदर धनाजी मालू, कितवीला आहेस?
हा, बाप पुण्याला
अं, दहा अकरावी.
बर, आता इथे घरी कोण कोण राहता?
मी, माय, मम्मी.
बर.
पप्पा पुण्याला राहतात.
बर.
भाऊ पुण्याला.
हा, तिघ जण नदीच्या काठावर.
हं.
हं, कसल्या धोक्यात आहेत मग? पाणी आल्यावर कसं केलं, कुठे गेलो?
पळून गेल्यावर.
पळून गेले होते.
वर गेलो. बर, चालतंय बरं.
मध्ये बघा की तुम्ही आधी दप्तर या हा.
नाही, बघितले ना आमच्या लोक, आमचं लक्ष ठेवावं लागेल बरं.
भैया, ते वरे करून थोडा ते वर करून घे.
तो का तिथं पाणी गेलं.
अगोदर वरी पाणी आले.
नाही, ते आता नको करू, नंतर करू.
हा, कळलं ते पाण्याचा मार्ग. हो ना.
साहेब, एवढं नकर मेहरबानी करा नकर दोघांना गरीबाला.
येस. मामा, आपलं टार्गेट पुनर्वसन ही आहे बघा, आणि गावनं तीच धोरण ठेवायचं आता. काय उगा.